महाराष्ट्रातील तमाम जनतेला मी होळीच्या व धुळीवंदनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो हा सण जो आहे तो आनंदाचा सण आहे रंगाचा सण आहे सगळ्या भेदभाव विसरून नव्याने एकोप्याने काम करण्याची एक परंपरा आपली नेहमी राहिलेली आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम जनतेला मी होळीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो अधिवेशनामध्ये नांदेडसाठी तुम्ही काय मागितले नांदी दिल्लीमध्ये सध्या अधिवेशन सुरू आहे राज्यसभेचे अधिवेशन आहे लोकसभेचे अधिवेशन आहे महाराष्ट्राच्या विधानसभेचे अधिवेशन सुरू आहे नांदेडला सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आपल्याकडे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये सुरू व्हावं सुपर स्पेशलिटी वेगळी विंग आहे हॉस्पिटलची तिला केंद्र सरकारची मंजुरी मिळावी आमचा प्रयत्न आहे ट्रॉमा सेंटरची गरज आहे मुख्यमंत्र्यांना मी मध्ये भेटलो आता पुन्हा भेटणार आहे अधिवेशनाच्या माध्यमातून आपल्या मागण्या सुरूच असतात मध्यंतरी आपला नांदेड मराठवाड्याचाच एक माणूस इराणमध्ये त्याला स्थानबद्ध करण्यात आलं होतं त्याला सोडून आणण्याचंही काम मधल्या काळात सुद्धा ही विषय लावून आम्ही धरला होता किंवा महा देशातले बरेचसे नागरिक हे परदेशामध्ये विनाकारण स्थानबद्ध केले जातात कुरगुणांना सुद्धा असे काही विषय आहेत आगामी काळात काही प्रश्नसुद्धा येतीलच त्यामुळे देश पातळीवरचे राज्य पातळीवरचे अनेक सार्वजनिक प्रश्न उचलण्याचा आमचा प्रयत्न राहिलेला आहे सर लाडकी बहीण योजना जी आहे त्याचा फटका दोन विभागाला बसले आहे समाज कल्याण विभागाला सात कोटी रुपये वळवलेले आहेत असं आहे की शेवटी राज्याच्या तिजोरीमध्ये एकूण जो पैसा येतो त्यातूनच पैशाचं सगळं नियोजन करावं लागतं मला नेमकं किती पैसे कुठल्या योजनेतून कमी केले कुठे दिले याची मला माहिती नाही आहे परंतु ज्यावेळेस आर्थिक नियोजन करावं लागतं त्यावेळेस अर्थ अर्थमंत्री आणि नियोजन मंत्री या नात्याने उपमुख्यमंत्र्यांना काळजी घ्यावीच लागते शेवटचा प्रश्न साहेब तमिळनाडू सरकारने रुपया जो हिंदी शब्द होता त्याला आता तमिळ भाषेमध्ये करून टाकले आणि तमिळनाडू हे पहिलं राज्य ठरलेलं आहे मला वाटतं की भाषेचा वाद विनाकारण उकरला जात आहे हा प्रत्येक राज्याला आपली मातृभाषा आपल्या राज्याची भाषा वाढली पाहिजे तिचा प्रसार झाला पाहिजे याबद्दल वादच कोणा दुमत नाहीच आहे ना तर महाराष्ट्रामध्ये मराठीला आपण क्लासिकल लँग्वेजचा दर्जा दिला त्याचबद्दल तामिळनाडूलासुद्धा देण्यात आलेला आहे तामिळ भाषेला सुद्धा देण्यात आलेला आहे मग त्यांच्या त्यांच्या राज्यामधली जी भाषा ते त्यांना अवगत आहे किंवा जी भाषा ती प्रचलित आहे किंवा मातृभाषा आहे तर कोणाला दुमत विरोध करण्याचं काही कारणच नाही ना केंद्र सरकार का त्यांच्यावर कुठला भाषण लादतं आहे असाही विषय नाही आहे मुख्यमंत्र्यांनी काल स्पष्ट केलं ना मग त्यांचा जो विरोधाला जे काही विषय असतील ते समजून घेऊन मारा करण्याची तयारी असं काल मुख्यमंत्री म्हणालेच आहे त्यामुळे वाद कुठे आहे बीडमध्ये आता पोलिस अधीक्षकांनी एक निर्णय घेतलेला आहे पोलिसांचं जे आहे त्याच्यावर फक्त नाव राहणार आहे दुर्दैव बीडमध्ये जे काही वातावरण सामाजिक जे झालेलं आहे ते वाईटच आहे त्यामुळे काही निर्णय काही कालावधीपुरती घेणं करून आहे पोलीस अधीक्षकांनी ज्या परिस्थितीमध्ये तो निर्णय घेतलेला आहे त्याला विशिष्ट परिस्थिती निश्चितच आहे ते त्यामुळे त्यांना निर्णय घ्यावा लागला असेल परंतु बीडमधली परिस्थिती ही काय महाराष्ट्रात असं आहे असं मानायचं कारण नाही आहे बीडमधली कायदा व्यवस्था तितके प्रश्न हे चिंतेचे विषय आहेत त्यामुळे मला वाटतं पोलीस डिपार्टमेंटला पूर्ण मोकळी दिली गेली पाहिजे आणि अधीक्षकांना जे योग्य वाटलं तो निर्णय त्यांनी घेतला असेल तर त्यात काही कोणाचं ऑब्जेक्शन असेल काय कारण नाही जातीचा उमोपचाराने विषय मिटले पाहिजेत कायद्याचं राज्य असलं पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे ज्या जे कोणी कायदा हातात घेत असेल त्यांना आम्ही पाठीशी घालणार नाही आणि कारवाई दिसते आता दिसतेच आहे